चंदगड बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी छाया पाटील यांची निवड. चंदगड तालुका बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट छाया पाटील, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट भारती कांबळे तर सचिवपदी ॲडव्होकेट लीना देशपांडे यांची निवड केली.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वानुमते या निवडी केल्या. बार असोसिएशनवर प्रथमच सर्व पदावर महिलांना संधी दिली. ज्येष्ठ सदस्य व advocate S L Patil, advocate V R Patil, advocate V G Desai, advocate Anant Kamble, advocate G N Dalvi, advocate R B Patil, advocate R P Bandivadekar, advocate N S Patil, advocate Sandeep Patil, advocate Vijay Kadukar आदींनी संघटनेच्या पदाधिकारीपदी महिला वकिलांच्या निवडीला अनुमोदन दिलं. ॲडव्होकेट जितेंद्र मुळीक यांची स्वीकृत सदस्यपदी निवड झाली. न्यायालयाचे लिपिक अमित रेडकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिलं. सहदिवानी न्यायाधीश वामन जाधव यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.